राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, चालक ठार तर क्लीनर गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. कोंडाईबारी घाटातील दर्ग्याच्या तीन किलोमीटर पुढे घाटात झाला असून कंटेनर क्रमांक जी जे सत्तावीस टी टी बारा सत्याऐंशी चा ब्रेक फेल झाल्याने समोर चालणाऱ्या ट्रेलर क्रमांक एम एच चाळीस ए के चौऱ्याण्णव एकावन्न यास मागून धडकल्याने अपघात झाला असून सदर अपघात कंटेनर क्रमांक जी जे सत्तावीस टी टी बारा सत्याऐंशी यावरील चालक नामे महेंद्रसिंग शेखावत वय अडतीस, राहणार शिखर, राजस्थान हा जागीच मयत झाला असून क्लीनर नामे विनोद कुमार दत्ताराम जाट वय एकोणचाळीस, राहणार हनुमानगड, राजस्थान हा किरकोळ दुखापती झाल्याने ॲम्ब्युलन्सला बोलावून त्यांना विसरवाडी येथील सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आले असून विसरवाडी पोलीस स्टेशनला संपर्क करून अधिकारी व अंमलदार यांना बोलावून माहिती देण्यात आली असून अडकलेली वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार करत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.